नमस्कार मंडळी, Gavakadchyavata या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपणाला भेटायला योग शिक्षक, मार्गदर्शक, शिक्षक, कवी मनाचे, हळव्या मनाचे खूप सुंदर व्यक्तिमत्व अविनाश भालेराव यांना आज आपण बोलतं करणार आहोत माझी शाळा माझी आठवण या सदरामध्ये. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. तुम्हाला प्रेक्षकांना नमस्कार. तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मला माझ्या शाळेच्या आठवणी व्यक्त करण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे. भरत मोळावडे यांचं Gavakadchyavata हे यूट्यूब चॅनल आहे, याच्या माध्यमातून माझी शाळा या सदराच्या अनुषंगाने मी माझ्या शाळेकडच्या काही आठवणी तुमच्यासाठी व्यक्त करणार आहे. त्या तुम्हाला आवडतील निश्चितच असं मला वाटतं.
तुमच्या शाळेच्या सुरुवातीपासूनच्या काळातल्या काही आठवणी असतील त्या तुम्ही शेअर केल्यात, कारण कसं असतं, माझ्या मुलाखतीमध्ये मी प्रश्न उत्तरं विचारत नाही.
जरूर जरूर
शक्यतो मी प्रत्येकाच्या मनातली शाळेची आठवणी वेगळ्या असतात आणि प्रत्येकाला त्याच्या शाळेच्या आठवणी आठवत असतात.
जरूर. माझ्या शालेय जीवनातल्या आणि माझ्या जडणघडणीच्या काही आठवणी तुमच्यापुढे व्यक्त करणार आहे आणि ती संधी तुम्ही मला दिलीत त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे. माझं बालपण दादरला गेलं. माझं मॉन्टेसरीपासून ते 11वीपर्यंत माझं शालेय शिक्षण हे दादरच्या हिंदू कॉलनीतल्या राजा शिवाजी या विद्यालयात झालं. त्याच्यानंतरचं एक वर्ष मी खालसा कॉलेजला 12वीला होतो आणि 12वीनंतर माझं FY BSc आणि SY BSc हे 2 वर्षाचं शिक्षण माझं MD college Parel तिथे झालं. या जीवनामध्ये माझ्या शाळेच्या आठवणी तुमच्यासमोर व्यक्त करताना आमच्या शाळेतले सर्वच शिक्षक अत्यंत उत्तम प्रतिभावंत शिक्षक होते. पण त्यातल्या त्यात उल्लेख जर विशेष आवर्जून करायचा असेल तर आमचे चव्हाण सर म्हणून जे होते ते त्यांचा विषय शिकवताना ते अशा सुंदर गोष्टी सांगायचे की त्या गोष्टी सांगून आमचं मन त्या गोष्टीत रमून जायचं आणि त्याच्या अनुषंगाने ते त्यांचा विषय मांडायचा आणि त्याच्यामुळे तो विषय आम्हाला अत्यंत चांगला समजायचा. शाळेला मोठं ग्राउंड होतं, त्याच्यामुळे आम्हाला खेळण्याची पण भरपूर सुविधा होत्या. शाळेतले शिक्षक अतिशय कडक शिस्तबद्ध होते आणि अत्यंत उत्तम नावाजलेले शिक्षक होते. त्याच्यामुळे शाळेत त्या संस्कारांमुळे ही आयुष्याची जी पुढची जडणघडण झाली त्याचा बेस माझा सगळा शाळेत तयार झाला. त्यानंतर खालसा कॉलेजमध्ये मला अनेक मित्रमंडळी मिळाली. मी तिकडच्या युनियनच्या इलेक्शनला उभा राहिलो, त्याच्यामुळे मी थोडासा व्यक्त व्हायला लागलो. जो आतमध्ये होतो किंवा मला बोलण्याची सवय नव्हती तिथे मी तिथे व्यक्त होऊ लागलो. नंतर मी MD कॉलेजला गेल्यानंतर आम्ही कॉलेजला जात येत असताना आम्हाला दिवसातून एकदा तरी शांताबाई शेळके यांचं दर्शन व्हायचं. आम्ही त्यांना झुकून नमस्कार करायचो, त्या हसून पुढे निघून जायच्या. त्यांच्या कविता, त्यांची गाणी अतिशय उत्तम होती आणि त्या गाण्यांचा प्रभाव ही माझ्या ह्या तरुणपणाच्या जीवनात माझ्यावरती खूप पडलेला होता आणि त्याच्यातून मला गाण्यांची खूप आवड लागली आणि आजही माझ्याकडे गाण्यांचं खूप सुंदर सुंदर गाण्यांचं कलेक्शन आहे आणि त्यातून मला कविता लिहिण्याची पण आवड निर्माण झाली. आता मी कॉलेजपर्यंतचा माझा प्रवास मी तुम्हाला थोडक्यात वर्णन केलं. आता माझ्या शाळेतल्या काही आठवणी मला ज्या तुमच्यापर्यंत मांडायच्या आहेत त्या आता मी तुमच्यासमोर व्यक्त करतो. आमची शाळा जी होती ती एक त्याला भरपूर इमारती होत्या, आजूबाजूला भरपूर जागा हिंदू कॉलनीमध्ये, त्याच्यामुळे शांत वातावरण, पक्ष्यांचे किलबिलाट आवाज ऐकायला यायचा. शाळेतलं वातावरण अतिशय सुंदर होतं, शिक्षक अतिशय प्रतिभावान होते. शाळेत अनेक कल्चरल ॲक्टिव्हिटीज व्हायच्या, पण शिस्त कडक होती, जराशीसुद्धा चूक खपवून घेतली जायची नाही. शाळेचं येण्याचं टायमिंग ते चुकून चालायचं नाही. ज्या वेळेवरती बस यायच्या त्या वेळेच्या आत आम्हाला शाळेत जायला लागायचं. शाळेत प्रत्येक शिक्षकाचं किंवा शाळेतल्या शिपायांचं किंवा इतर स्टाफचं आमच्याकडे लक्ष असायचं आणि त्याच्यामुळे आम्हाला शिस्तीत वागायला लागायचं. आमचा युनिफॉर्म चांगला असायला लागायचा, व्यवस्थित, जरी अगदी कडक इस्त्रीचे कपडे नसले तरी युनिफॉर्म व्यवस्थित असायला लागायचा. शाळेतलं वागणं शिस्तबद्ध असायला लागायचं. अनाठाई वेळ घालवलेला कोणाला चालायचा नाही. शाळेतल्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा आमच्यावरती खूप पगडा असायचा. अनेक चांगल्या चांगल्या कार्यक्रमांमुळे अनेक चांगले चांगले वक्ते, अनेक चांगल्या चांगल्या व्यक्ती यांचा सहवास आम्हाला मिळाला. आणि शाळेतले शिक्षक जे होते तर प्रत्येक शिक्षकामध्ये अशी विशिष्ट खूबी होती की त्यांचे त्यांचे विषय शिकवताना त्यांची शिकवण्याची वेगळी एक वकूफ असायचा, त्यांची वेगळी कला असायची. त्याच्यामुळे ते शिक्षक चांगले शिकवलेलं चांगलं समजायचं आणि त्यातून अनेक उत्तम विद्यार्थी आमच्या शाळेतून वेंगसरकर म्हणा, प्रशांत दामले म्हणा, अतुल परचुरे म्हणा यांच्यासारखे चांगले चांगले उत्तम नट, उत्तम इंजिनियर्स, उत्तम चांगले चांगले लोक आमच्या शाळेतून घडले गेले. ह्या प्रवासामध्ये जो माझ्यावरती शालेय संस्कारांचा जो प्रभाव पडला आणि त्या प्रभावामुळे माझ्यातून जे स्फुल्लिंग निर्माण झालं, लिखाणाचं झालं, कविता करण्याचं स्फुल्लिंग निर्माण झालं, त्याचा मला पुढच्या आयुष्यात खूप फायदा झाला. शाळेत सगळ्या बऱ्याचशा खेळांमध्ये आम्हाला भाग घेण्याची संधी मिळत असे. आम्हाला PTच्या तासाला आम्हाला आमच्याकडून शारीरिक कसरती, शारीरिक कवायती करून घेतल्या जात. अनेक स्पर्धांमध्ये आम्हाला भाग घ्यायला लावला जात असे. त्या अनेक स्पर्धांमधून मला भाग घेण्याची संधी मिळाली. त्याच्यामुळे शरीर अतिशय उत्तम घडलं आणि पुढच्या आयुष्यामध्ये मी 11वी 12वीच्या नंतर मला व्हॉलीबॉल या खेळाची आवड लागली आणि त्या खेळासाठी डायरेक्ट व्हॉलीबॉलचा गेम असतो, त्याला ताकद जास्त लागते इनडायरेक्ट गेमपेक्षा, आणि ती ताकद मला या शालेय संस्कारांमध्ये जे मला माझं बलसंवर्धन झालं त्या बलसंवर्धनातून मला ती ताकद मिळत गेली आणि त्याच्यातून मी व्हॉलीबॉलच्या अनेक मॅचेस, नंतर मग 12वीला गेल्यानंतर मी NCCमध्ये होतो, त्याच्या नेव्हल विंगमध्ये होतो, त्यातून मी अनेक ठिकाणी जाऊन आम्ही मॅचेस खेळल्या. आम्ही आमच्या इमारतीमध्ये आमचा जो संघ होता त्या संघाच्या माध्यमातून मी अनेक ठिकाणी जाऊन व्हॉलीबॉलच्या मॅचेस खेळल्या. आणि याचं सगळं श्रेय शाळेत जी आमच्याकडून कवायत, कसरत किंवा आमच्याकडून जे खेळ करून घेतले विविध प्रकारचे, की ज्याच्यातून कल्पकता वाढेल, चपळपणा वाढेल, शारीरिक बलसंवर्धन होईल, अशा ह्याच्यामुळे मला हे साध्य करता आलं आणि त्याचा मला पुढच्या जीवनामध्ये खूप फायदा झाला. शाळेतली जी शिस्त लागली त्या शिस्तीचा जो जो प्रभाव आहे तो आजही आहे आणि त्याच्यामुळे कुठेही बेशिस्त वागण्याचे विचार मनात येत नाहीत, शिस्तीनेच वागलं जातं आणि त्याच्यामुळे समाजात चांगला मान मिळाला की समाजात अनेक लोकांशी स्नेहसंबंध मी जोडू शकलो, अनेक लोकांशी बोलण्याची मला कसं बोलावं, कसं वागावं याची मला जाणीव शालेय शिक्षणाच्या संस्कारातून मला झाली. शालेय शिक्षणाचं, शालेय संस्कारांचं अत्यंत मोठं योगदान माझ्या या जडणघडणीमध्ये. मी खूप मोठा नसेल पण मी आज जो काही आहे, मी जे काही करू शकलो त्या करू शकण्यामध्ये शाळेचे संस्कार अतिशय, शाळा, शाळेचे शिक्षक, शाळेचं वातावरण, आजूबाजूचे सगळे मित्र आणि जी संगत लागली मित्रांची ती पण अतिशय उत्तम होती. चांगले चांगले कलाकार, अत्यंत उत्तम कलाकार असे मित्र मला शालेय जीवनात लाभले. कोणी चित्रकार होते, कोणी गाणे गाणार होते चांगले, कोणी खेळामध्ये प्रवीण होते. प्रशांत नामदेसारखा जरी माझ्या वर्गात जास्त वर्ष नसला, एकच वर्ष मला त्यांचा सहवास मिळाला, पण तो आज उत्तम नट म्हणून, नामांकित नट म्हणून नावाजला गेलेला आहे. वेंगसरकर चांगले, वेंगसरकर आमच्या वेळेला नव्हते. आम्ही जेव्हा शाळेत गेलो तेव्हा ते 2 वर्षाआधी शाळेत निघून गेले होते, पण त्यांच्या आठवणी किंवा ते आपल्या शाळेत होते याचा अभिमान आम्हाला जो वाटला त्याच्यातून पण प्रेरणा मिळाली आणि आमची जडणघडण या माध्यमातून झाली. हे शाळेचे संस्कार आहेत, त्याबद्दल मी शाळेचा अत्यंत कृतज्ञतापूर्वक आभारी. शालेय शिक्षण, माझं कॉलेजचं शिक्षण करता करता मी नोकरी पकडली होती. नोकरी करता करता मी संध्याकाळी पार्ट टाईम ड्रॉफ्टमॅनचा कोर्स करत होतो आणि हा कोर्स केल्यामुळे आणि त्या नोकरीत असतानाच तो कोर्स पूर्ण झाला, परीक्षा उत्तीर्ण झाली आणि भारत बिजली या कंपनीत मला नोकरी करण्याची संधी मिळाली. भारत बिजली या कंपनीत लागल्यानंतर माझे सगळे शालेय संस्कार किंवा माझं हे जे वातावरण होतं आणि त्याच्यातून माझा जो बेस घडत गेला, त्या बेसमधून मला जेव्हा पुढे तिकडे मला वेलफेअर फंड जो कमिटी होती आमची, जी कामगार होते त्यांच्यासाठी काम करण्याची किंवा त्यांच्या मुलांसाठी काम करण्याची जी संधी मिळाली, ती संधी साध्य करताना त्यांचे कार्यक्रम सादर करताना तिथून मला मग कविता लिखाणाची आवड निर्माण झाली. मग या कविता लिखाणाची आवड निर्माण झाल्यानंतर मी कविता लिहू शकतो किंवा मी काही लिहू शकतो प्रासंगिक हे लोकांना कळल्यानंतर कोणाचे मित्रांचे वाढदिवस असायचे, त्यांच्या घरातल्यांचे वाढदिवस असायचे किंवा त्यांची लग्न असायची, त्या लग्नाच्या अनुषंगाने मला मग त्यांच्याकडून मागणी यायला लागली की तुम्ही मला कविता करून द्या. मग मी नावाच्या आद्याक्षरावरून कविता करायला लागलो त्यांच्या प्रसंगाच्या अनुरूप. तसं या कविता करता करता लिखाण करायला लागलो कार्यक्रमाच्या अनुषंगाने आणि याच्यातून माझं कवितेचं सगळं वेळ जोपासलं गेलं आणि माझ्या 1100 ते 1200 कविता माझ्याकडून लिहून झाल्या. बदलापूरला पद्मजा भेणांचा दिवाळी पहाटचा कार्यक्रम होता, त्या येणार असं कळलं, त्यांच्या नावाच्या अध्यक्षांवरून 2-3 कविता केल्या, त्यांना तर खूप आवडल्या, त्यातून मला उत्तेजन मिळालं आणि कवितेचं माझं वेळ जोपासलं गेलं. नोकरीच्या कालखंडात, या संपूर्ण आयुष्याच्या कालखंडात सुरुवातीच्या काळामध्ये मला अनेक विषय शिकण्याची आवड होती. त्यातून मी नयन धोत्रे सर आमचे म्हणून जे शिक्षक होते त्यांच्याकडून मी शिवस्वरोदय शास्त्र शिकलो. आमचे अंबिका योग निकेतनचे आमचे गुरु हठयोगी निकम गुरुजी यांच्याकडे मी योग शिकलो, त्यातून योगाची आवड निर्माण झाली. आणि मग मी योगाच्या संस्थेच्या योग शिक्षकाच्या परीक्षा, गव्हर्नमेंट आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटची YCBची ती थर्ड लेवलची योग शिक्षकाची परीक्षा, या परीक्षा दिल्या. आम्ही इथे बदलापूरमध्ये योग वर्ग चालवतो, त्या योग वर्गामध्ये मी शिकवण्याचं काम केलं. माझ्या घरी लोक योग शिकायला येतात सकाळ संध्याकाळ, तर त्यांना मी योग शिकवतो आणि यातून माझी योगाची आवड जोपासली गेली. त्याच्यामुळे आजही या वयामध्ये मी सक्षम आहे. सकाळी उठल्यानंतर मी सकाळी गिरीभ्रमणाला जातो, संध्याकाळी चालायला जातो, अनेक ठिकाणी पर्यटनाला आम्ही भूतान, सिक्कीम अशा कठीण कठीण ठिकाणी जिथे डोंगर आहेत तिकडे आम्ही पर्यटनाला जातो. माझं वाचनाची आवड आहे. घरात 2-3 हजार पुस्तकं आहेत. आमचा बुक क्लब म्हणून एक संघटना होती, तिथे आम्ही दर महिन्याला भिशी काढून पुस्तकं घ्यायचो. यातून आमचं चांगलं पुस्तकांचं कलेक्शन झालं आमच्या आवडीचा आणि याच्यातून वाचनाची आवड जोपासली गेली. गाण्यांची आवड आहे तुम्हाला मी मगाशी सांगितली आणि माझ्याकडे जवळजवळ 7,000 ते 8,000 चांगली अतिशय उत्तम उत्तम गाणी आहेत. ती गाणी ऐकता ऐकता, काम करता करता, लिहिता लिहिता आम्ही ती गाणी म्हणतो. चांगले चित्रपट बघण्याची आवड आहे नावाजलेले, आणि अशी आवड जोपासत आता हे सगळं आत्तापर्यंत आयुष्य व्यतीत केलं आणि आता निवृत्ती पश्चातचं आयुष्य जे आहे ते मी माझी शिक्षिका असलेली 40 वर्ष अत्यंत निष्ठेने आणि चांगल्या मुलांसाठी जीव ओतून शिकवून मुलांना घडवण्यात आपलं आयुष्य व्यतीत केलेली माझी पत्नी सहचारिणी मला माझ्या लिखाणाच्या कामात मदत करते, काय ऱ्हस्व दीर्घ तपासते, माझं व्याकरण तपासते. तिच्या यांनी आम्ही वाचन, हिंडणं, फिरणं असं करून आमचं आयुष्य आम्ही आता व्यतीत करतो आहे. आणि अनेक या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक लोकांच्या योगाचे कार्यक्रम, शाळेतले कार्यक्रम या लोकांनी अनेक लोकांच्या ओळखी झाल्या. विजय वाड मॅडम किंवा जो आपले दाकरू सोमण सर, प्रवीण दवणे यांच्याशी चांगले जवळचे संबंध आले, यांच्यावरती कविता केल्या पद्माजा भेणाने, आणि असे कित्येक लोक आहेत की ज्यांच्यावरती कविता केल्या. आणि हे सगळं मला शालेय संस्कार, माझी झालेली जडणघडण याच्यामुळे मला हे शक्य झालं. हा बेस माझा तयार झाला आणि त्याबद्दल मी माझ्या शाळेचा या आठवणी व्यक्त करताना आत्तासुद्धा तुमच्याशी बोलताना माझ्या अंगावरती रोमांच उमटलेले आहेत आणि मला किती बोलू किती नको असं झालेलं आहे, पण याचे लिमिट मला माहिती आहेत या रेकॉर्डिंगचे, त्याच्यामुळे सगळ्या आठवणी जरी नाही व्यक्त करू शकलो तरी माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या आणि त्यातून माझ्या आठवणी किती अजून प्रगल्भ असतील किंवा किती क्वांटम असेल त्याची तुम्ही कल्पना करू शकता. मी तुम्हाला शालेय आठवणी का सांगितल्या तर माझ्यासारखा एखादा छोटा माणूस <clears throat> तुम्हाला या माझ्या आठवणी सांगून तुम्हाला त्यातून उत्तेजना काहीतरी मिळावं आणि तुम्ही तुमचं आयुष्य चांगलं घडवावं यासाठी मला ही बोलण्याची संधी मिळाली आणि ती मी साध्य करून घेतली. आपण जेव्हा शालेय जीवनात किंवा कॉलेजच्या जीवनात शिकत असतो किंवा जिथपर्यंत आपण शिकत असतो तिथपर्यंत नुसतं शिक्षणावरती जोर दिला आणि भरपूर अभ्यास केला आणि आपण अत्यंत विद्वान झालो आणि आपल्या क्षेत्रात आपण जरी माहीर झालो तर हे करता करता तुम्ही जर इतर छंद एखादा त्याला पूरक असा जोपासला, कोणी तबला वाजवतो, कोणी गाणं गातो, कोणी स्पोर्ट्स चांगला खेळू शकतो <clears throat> किंवा कोणी ॲक्टिंग करतो, असे जर छंद तुम्ही जोपासलेत तर एखादा उत्तम विद्वान झालेला, शास्त्रज्ञ झालेला माणूस एका विशिष्ट कोशात बसून आपलं संशोधन किंवा आपली चांगली कामगिरी करू शकतो. तो देशासाठी ती उपकारक असू पण शकते. पण तुम्ही जर या बाकीच्या ॲक्टिव्हिटी करून लोकांमध्ये जर तुम्ही मिसळण्याची सवय तुम्हाला झाली, बोलण्याची सवय झाली, तुमच्या भोवती जर माणसं जमा झाली आणि तुम्ही त्यांना आवडू लागाल, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकलात चांगले, तर तुमचे अनुभव त्यांच्यापर्यंत जाऊन तुम्ही त्यांना चांगलं शिक्षण घेऊन ते त्याचा तुमचं ज्ञान अधिक चांगल्या प्रकारे चार लोकांपर्यंत पोहोचू शकाल. म्हणजे तुमच्यापुरतं सीमित आणि मर्यादित राहणार नाही. तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या अनुभवांचा फायदा इतर मुलांना होऊन ते त्यातून प्रेरणा घेतील आणि ते पण त्या मार्गाला लागतील. म्हणजे तुम्ही जर मोठे होऊन जर एकलकोंडे राहिलात तर ते सगळ्यांपर्यंत पोहोचू शकणार नाही, सगळ्यांच्या हिताचं ते असेल, परंतु तुम्ही जर असे प्रगल्भ झाला आणि चार चौघांमध्ये मिसळून एखादी ॲक्टिव्हिटी घेऊन तुम्ही जर चार चौघांपर्यंत पोहोचलात ते तुम्ही अनेक लोकांना आपल्याबरोबर चांगलं करण्यासाठी एखादा मार्ग दाखवू शकाल. तुमच्या सहवासात आला, तुमचं मार्गदर्शन घ्यायला आला तर तुम्ही त्याला पुढे जाण्याची वाट दाखवू शकाल प्रगतीची. भरत मोरावळे यांच्या Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सत्राच्या माध्यमातून अनेक दिग्गजांनी आठवणी व्यक्त केलेल्या आहेत. तशीच संधी माझ्यासारख्या एका छोट्या माणसाला मिळाली, त्याबद्दल मी या चॅनलचे, यूट्यूब चॅनलचे अत्यंत धन्यवाद मानतो. धन्यवाद.